खांद्यावर घेतलंय.
लढत चालवली. मराठवाडा केसरी तिसरं पर्व आणि तिसऱ्या पर्वाचा फायनल सुटला. कोण होता एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी लढत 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 झाले.
परत एकदा सिद्ध करून दाखवलं, संपलो नाही आणि संपणारातला मी नव्हे. हा बंटी रिप्ले घेऊ नका, बंटी रिप्ले दाखवू नको. पंच या ठिकाणी या कागद घेऊन जावा गाडीमध्ये, निकाल आणा. चला परदेशी पंच इथं या कागद घेऊन जा आणि निकाल आणा.
दाखवा दाखवा रिप्ले दाखवा, सगळे एवढे अपेक्षेनं आलेत, बघू द्या. दाखवा स्क्रीनला दाखवा. हा, या ठिकाणी आमचे सहकारी मित्र आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये नाव घेतलं की लगेच लक्षात येतं असं परफेक्ट नियोजन आणि करेक्ट कार्यक्रम म्हणून ज्यांचं नियोजनामध्ये अग्रगण्य.